रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमोचा चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान मामा यांच्या हस्ते परळी येथील कार्यक्रमानिमित्त वितरित करण्यात आला. कृषी प्रदर्शन कार्यक्रमामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा चौथा हप्ता अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर तो हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा का झाला नाही, तो हप्ता येणार की नाही, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी पी एम किसानच्या धर्तीवर वार्षिक शेतकरी बांधवांना सहा हजार रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर त्या योजनेचे तीन हप्ते वितरित झाले होते. तर त्यानंतर चौथा हप्ता हा शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत होते. चौथा हप्ता वितरित कधी होण कधी होणार, त्या हप्त्याची तारीख निघून गेलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून कुठलीही सांगण्यात आलं नव्हतं की हप्त्याचं वितरण या दिवशी होणार, त्या दिवशी होणार. पण एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान मामा, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांचा परळीमध्ये कृषी प्रदर्शन कार्यक्रम परळीमध्ये आयोजित केलेला होता. कृषी प्रदर्शन पाच दिवसाचा कार्यक्रम परळीमध्ये होता. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एका बटनावरती केलेलं आहे. तर शिवराज सिंह चौहान मामा यांच्या हस्ते नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण परळी येथे झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर नमोचा चौथा हप्ता अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता या हप्त्याचं वितरण झालं. तर काही शेतकरी बांधवांना एका तासामध्ये मॅसेज आले, नमोचा हप्ता जमा झाला. तर काही शेतकरी बांधवांना सकाळी मॅसेज आले, जमा झालेला. पण ज्यांच्या नॅशनल बँक आहे त्यांना लवकरात लवकर हप्त्याचं वितरण झालं. पण ज्यांच्या मध्यवर्ती बँका असतील, पोस्ट पेमेंट बँका असतील यांनासुद्धा लवकर झालं, पण थोडं मॅसेज यायला वेळ लागला. तर शेतकरी बांधवांनो, एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्टपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. पण काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही नमोच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा पहिला हप्ता जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आला होता तर राज्य सरकारच्या चुकीमुळे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे चारला चारही हप्ते पडले होते. पण हे शेतकरी बांधवांनी सांगितलं नव्हतं की आमच्या खात्यामध्ये चार हप्ते आलेले. शेतकरी बांधव खुशीमध्ये होते, पण नमोचे चार हप्ते पहिल्या वेळेस जर पडले त्या शेतकरी बांधवांना मागचे चारही हप्ते पडलेले नाहीत. तर त्यामुळं बहुतांश शेतकरी बांधव असे आहेत की ज्यांना नमोचे चारही हप्ते पहिल्याच वेळेस पडले होते. तर शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांना वाटलं की राज्य सरकारच्या चुकीमुळे आम्हाला जास्त हप्ते आले, पण शेतकरी बांधवांना त्यांची चुकी नसते, त्यांच्याकडे डीपी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हे हप्ते पडलेले असतात, त्यांच्याकडे सगळी नोंद असते. तर ऑनलाईन क व्यवहारामुळे थोडेफार चुकामुळे जास्त हप्ते पडले होते, पण त्या ते हप्ते पडल्यामुळं मागचे चार हप्ते शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा झाले नाही. फक्त असे शेतकरी राहिलेले आहेत त्यांना पहिल्या हप्त्यासोबत तीन हप्ते आले, बाकी कोणतेही शेतकरी नमो शेतकरीपासून वंचित राहिलेली नाहीत. तर शेतकरी बांधवांना आपल्याला जर नमोचा हप्ता आला न आला हे बघायचं जर असेल तर आपण पी एम किसान किंवा नमो शेतकरीच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की आपला हप्ता कोण्या बँकेत गेला आहे, आपल्याला हप्ता आलेला आहे का नाही. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन महत्त्वाच्या अटी राबवल्या होत्या. पहिली होती ई के वाय सी करणे, दुसरी होती पी आपलं बँक खात्याचे आधार संलग्न असणे, आणि तिसरी ती तिसरी होती लँड सीडिंग नंबर एस असणे. तीन ही डॉक्युमेंट ज्या शेतकऱ्यांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना नमोचा चारीला चारी हप्ते वितरित झालेत आणि पी एम किसानचे सतराला सतरा हप्ते वितरित झालेत. तर शेतकरी बांधवांनो, नमोचे चारला चारी हप्ते वितरित झालेले आहेत. पहिल्या हप्त्याबरोबर ज्या शेतकरी बांधवांना चारला चार हप्ते आले त्या शेतकरी बांधवांना यावेळेस हप्ता आलेला नाही. नमोचा हप्ता कोणत्याही शेतकरी बांधवांचा राहिलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमोच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे नमोचा चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान मामा यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.